कर्म का करायचं? अर्जुनाने भगवंताला प्रश्न केला. यावर भगवान श्रीकृष्ण कथा सांगू लागले. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, प्रजेची निर्मिती केली. ब्रह्मदेव म्हणाले, तुम्ही व्रतवैकल्य केले नाहीत तरी चालेल, पूजा अर्चा केल्या नाहीत तरी चालेल, फार मोठ्या तीर्थयात्रा नाही केल्या तरी चालेल, मात्र एक गोष्ट नक्की करा, ती म्हणजे स्वधर्म पाळा. स्वधर्म पाळणे म्हणजे स्वतःचं कर्तव्य करणे, म्हणजेच आपलं कर्म करणे. जो मनुष्य योग्य कर्म करतो त्याच्यावर देव प्रसन्न होतो, मात्र त्यासाठी कष्ट करावे लागतात. उदाहरणच द्यायचं तर नुसता विचार करून हाती फळ लागत नाही. फळ झाडावर असतं. फळ मिळवण्याआधी माणसाला आधी झाडावर चढावं लागतं, त्यानंतर विशिष्ट फांदीपर्यंत पोहोचावं लागतं, मग माणसाच्या हाती ते फळ येतं. कष्टाविण फळ ना मिळते. कमेंटमध्ये जय हरी लिहून जाणून घेऊ dnyaneshwari अध्याय तिसरा कर्मयोग. हा व्हिडिओ आपण 5 टप्प्यांमध्ये बघूया. त्यातील पहिला टप्पा आपण पाहिला तो म्हणजे कर्म का करायचं. क्रमांक 2, योग्य कर्माची निवड कशी करावी. 3, कर्मयोगी माणसाची 5 लक्षणे कोणती. 4, अहंकारामुळे काय नुकसान होतं आणि 5, अहंकारावर विजय कसा मिळवायचा. ज्ञानेश्वर माऊलींचे विचार थेट तुमच्यापर्यंत पोहोचावेत यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. भगवंत म्हणाले की योग्य कर्म करायचं. हे ऐकून अर्जुनाने पुढचा प्रश्न केला, योग्य कर्म कसं करायचं? पाहूया व्हिडिओचा दुसरा टप्पा, कर्माची निवड कशी करावी. कर्म चांगलंही असतं आणि वाईटही, त्यानुसार फळ मिळतं. निवड आपण करायची. आपल्या आजूबाजूला दुष्ट प्रवृत्तीची माणसं असतात, आपल्याला ती वाईट कर्माकडे वळवू शकतात. मात्र इथे माऊलींनी फार छान समजावून सांगितलंय, कमळाचं पान पाण्यावर तरंगतं, पण त्यावर पाण्याचा थेंब सुद्धा टिकत नाही. आजूबाजूला चिखल असला तरी ते त्यामुळे खराब होत नाही, म्हणजेच ते योग्य कर्म निवडतं. तसं माणसानेही वाईट कर्माच्या दलदलीत फसू नये. आजूबाजूची स्थिती कशीही असली तरी योग्य कर्म निवडावं. पटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. अर्जुनाची उत्सुकता वाढली, त्यामुळे आता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला कर्मयोगी माणसाची लक्षणे सांगू लागले. बघूया तिसरा टप्पा, कर्मयोगी माणसाची 5 लक्षणे. 1, कामाची टाळाटाळ न करणे. एखादी व्यक्ती ठरवते की तिला नदीच्या दुसऱ्या किनाऱ्यावर जायचंय, पण ती व्यक्ती होडीने जाणार नाही असं म्हणते आणि बसून राहते. अशाने कर्म पूर्ण होईल का? नाही ना. म्हणजे केवळ इच्छा असून उपयोग नाही, त्या दिशेने कृती सुद्धा हवी. 2, दूरच्या नुकसानाचा विचार करणे. मासा पकडताना गळाला खाद्य लावतात, म्हणजेच माशाला आमिष दाखवलं जातं, खोटी आशा दाखवली जाते, मात्र त्यामागे असणारा गळ माशाला दिसत नाही, मासा त्यामध्ये जाऊन अडकतो. अगदी तसंच अनेक फ्रॉड आणि स्कॅम्स आजूबाजूला घडत असतात. ह्यातही माणसाला या माशासारखं खोटं आमिष दाखवलं जातं. काही जण त्यात अडकतात आणि स्वतःच नुकसान करून घेतात. यातून हे लक्षात घ्यावं की कर्म करण्यासाठी शॉर्टकट नसतो.
योग्य मार्गाने काम केलं की दूरचं नुकसान टळू शकतं. क्रमांक 3, आपण आपलं कर्म करणे. गाईचं दूध आणि साखर एकत्र प्यायलं तर केवढं मधुर लागतं. असं समजा की कोणीतरी हे प्यायलं आणि दुसऱ्याला सांगितलं की हे किती चविष्ट लागतंय. दुसऱ्यालाही ती कल्पना आवडली, परंतु जर त्याच्या पोटात कृमी म्हणजेच जंत झाले आहेत, मग अशा वेळी त्याने ते पिऊन चालेल का? म्हणजेच दुसऱ्याला हितकारक असणारी गोष्ट ही आपल्यासाठी हितकारक असेलच असं नाही. प्रत्येकाचं कर्म ठरलेलं असतं, प्रत्येकाने आपल्यासाठी योग्य असणारं कर्म करावं. क्रमांक 4, आपल्या कर्मातून आदर्श घालून देणे. फॉलोअर्स हा शब्द सगळ्यांनाच ठाऊक आहे. फॉलो करणे म्हणजे अनुकरण करणे. मोठी माणसं जे सांगतात ते फॉलो करणं हा माणसाचा स्वभाव असतो. म्हणून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी परिपूर्ण आहे, माझ्या इतका परिपूर्ण दुसरा कोणीच नाही. माझ्या अंगी भरपूर सामर्थ्य आहे, तरीही मी माझी कर्तव्य शांतपणे पार पाडतो, माझं कर्म करत राहतो. या उदाहरणातून तर स्वतः भगवान श्रीकृष्णच आपल्याला कर्म करण्याची प्रेरणा देतात, आपल्या समोर कर्माचा आदर्श ठेवतात. क्रमांक 5, मी कर्म केलं हा अहंकार नसणे. मी कर्म करतो किंवा करत नाही ही दोन्ही विधानं चूक आहेत. कितीही ठरवलं की कर्म करायचं नाही तरी देखील ज्ञानेंद्रिय काम करतच असतात. जसं की कान कधी म्हणत नाहीत की मला ऐकायचं नाही, ते ऐकण्याचं कर्म करत राहतात. डोळे पाहण्याचं कर्म करत राहतात. नाकाला सुगंध येतच राहतो. श्वासोच्छ्वास अखंड सुरू असतो. विचार थांबत नाहीत, ते विचार करण्याचं कर्म करत राहतात. झोपणे, झोपेतून उठणे हे घडत राहतं. तहान भूक लागतच राहते. यासाठी तरी गरजेची कर्म आपल्याला करावीच लागतात. म्हणजेच ही सृष्टीच आपल्याकडून कर्म करून घेते. मग मीच कर्म करतो असं म्हणणं अहंकाराचं आहे. मीपणा आला की माणूस गर्विष्ठ होतो. या अहंकारालाच जोडून येतो पुढचा टप्पा क्रमांक 4, अहंकारामुळे काय नुकसान होतं? अहंकारामुळे 4 प्रकारचं नुकसान होतं. क्रमांक 1, dnyaneshwar mauli म्हणतात, ज्याप्रमाणे अहंकारी माणसाला सुविचार सहन होत नाही, त्याप्रमाणे पतंगाला प्रकाश सहन होत नाही. म्हणून तो प्रकाश संपवण्यासाठी ज्योतीवर झडप घालतो आणि स्वतःच त्यात संपून जातो. तसे अहंकारी लोक अज्ञानाच्या चिखलामध्ये बुडून जातात. 2, सुरुवातीला सांगितलेली ब्रह्मदेवाची गोष्ट आपण ऐकली. यामध्ये पुढे असं सांगितलंय की आपण चांगली कर्म केली तर आपल्याला समृद्धी लाभते. मात्र या सगळ्या धनाचा उपयोग जर अहंकाराने चुकीच्या गोष्टी करण्यासाठी केला, आळस केला, कर्म करण्याचा कंटाळा केला तर माणसाची अधोगती होते. 3, सापासोबत गंमत म्हणून खेळावं आणि स्वतःचं नुकसान करून घ्यावं. त्याप्रमाणे अहंकारी माणूस चुकीची संगत निवडतो आणि स्वतःचं नुकसान करून घेतो. क्रमांक 4, आरशावर जमलेल्या धुळीमुळे आरसा दिसत नाही. अगदी तसंच अहंकारामुळे ज्ञान दिसत नाही.
ज्ञान न मिळणं म्हणजे तर सर्वात मोठं नुकसान. आता बघूया व्हिडिओचा पाचवा आणि अखेरचा टप्पा, अहंकारावर विजय कसा मिळवायचा. केवळ अहंकारच नाही तर काम, क्रोध, मोह, द्वेष हे सगळे मनातून काढून टाकायचे. पण हे कसं करायचं तर इंद्रियांवर नियंत्रण मिळवायचं. यासाठी माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे स्थितप्रज्ञ व्हावं लागेल. अर्थात जो इंद्रियांवर नियंत्रण ठेवतो तो स्थितप्रज्ञ. कासवाचे अवयव एरवी बाहेर असतात, मात्र वेळ येताच कासव आपले अवयव कवचाच्या आतमध्ये घेतं. अगदी त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ माणसाची इंद्रिय त्याच्या ताब्यात असतात. हे होते या व्हिडिओचे 5 टप्पे. आता ही स्थितप्रज्ञ माणसाची लक्षणं काय आहेत हे जाणून घेण्यासाठी varun bhagwat या आपल्या चॅनलवरील ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा सांख्ययोग नक्की बघा. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये उपलब्ध आहे. आपल्या कर्मामध्ये अहंकार डोकावू नये यासाठी आपण आपली कर्म भगवंताला अर्पण करावी असं स्वतः भगवान श्रीकृष्णच सांगतात. योग्य मार्गाने जाणं सुरुवातीला अवघड वाटत असलं तरी तेच समाधान देणारं असतं. ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. म्हणजेच मी तुम्हाला विनंती करतो की मी जे बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने क्षमा करा. रामकृष्ण हरी.